श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुम्ही रोज देवघरामध्ये पूजा करता, दिवा लावता, अगरबत्ती लावता, पण तुम्ही देवघरात एक तांब्याभर पाणी भरून ठेवता का? आणि जर तुम्ही ठेवत असाल तर तुमच्यासोबत काय घडत आहे, जर नसेल ठेवत तर तुमच्यासोबत काय घडत आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. देवघरात तांब्याभर पाणी ठेवण्याची परंपरा का आहे? ही परंपरा तशी जुनी आहे, पण बहुतेक लोकांना यामागचं गूढ अजूनही माहीत नाही. तांब्या म्हणजे अग्नी आणि प्लस सूर्य म्हणजे ऊर्जा, पाणी म्हणजे चंद्र आणि शांत ऊर्जा. जेव्हा तांब्यात पाणी ठेवले जाते तेव्हा या दोन्ही ऊर्जेचे संयोजन तयार होते. वास्तुशास्त्रात याला म्हणतात सूर्य चंद्र यांचा संतुलन बिंदू. हा संतुलन बिंदू देवघरात ठेवला की देवघरातील सर्व ऊर्जा स्थिर होतात. देवघरात पाणी ठेवणाऱ्या स्त्रियांच्या बाबतीत नेमके काय घडते? यामुळे नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नष्ट होते. देवघर हा ऊर्जेचा केंद्रबिंदू असतो. तांब्याचे पाणी त्या केंद्रातील सर्व निगेटिव्ह कंपने शोषून घेतात. घरात भांडणे कमी होतात, अनिष्ट स्वप्ने थांबतात, मुलांवरची दृष्टी उतरते. देवघरातील हवा हलकी प्लस पवित्र होते. स्त्रियांचे मन स्थिर आणि सकारात्मक होते. स्त्री जेव्हा पवित्र काम करते, घराचा नशिबाचा दरवाजा उघडते. तांब्यातील पाणी देवघरात ठेवताच तिच्या मनावरचे ताण, चिंता, काळजी, गोंधळ हे सर्व हळूहळू नाहीसे होतात. यामुळे तिच्यातील सत्वगुण सक्रिय होतात. देवी लक्ष्मीच्या कृपादृष्टीचा प्रभाव वाढतो. धर्मशास्त्र सांगते की लक्ष्मी तिथेच राहते जिथे पवित्र पाणी, तांब्याचा तेज आणि शुद्ध मन असते. देवघरात तांब्याचे पाणी म्हणजे ऊर्जा सक्रिय, स्वच्छता, तेज, सात्विकता हे चार गुण एकत्र येतात. स्थिर लक्ष्मी उद्भवते. घरातील पैशांचा अडलेला मार्ग उघडतो. अनेक घरात पैशांच्या समस्या असतात. पैसा मिळतो पण टिकत नाही, कारण घरात ऊर्जा प्रवाह अडलेला असतो. तांब्यातील पाणी देवघरात ठेवल्यावर घरातील आर्थिक मार्ग मोकळा होतो, व्यवसाय सुधारतो, नोकरीतील अडथळे दूर होतात, पती पत्नीच्या नात्यात सौंदर्य निर्माण होते. घरातील वादाचे एक मोठे कारण म्हणजे ऊर्जेचा तणाव. देवघरातील पाणी तो तणाव शोषून घेते. घर शांत, बोलणं सुंदर, मधुर आणि नाती सुधारतात. देवी देवतांची कृपा प्रखर होते. पाणी म्हणजे अभिषेकाचे प्रतीक. तांब्यातील पाणी देवघरात ठेवणे म्हणजे देवांना दररोज नैसर्गिक अभिषेक. देवघरातील कंपनं 7 पट वाढतात. घर देवत्वाने भरते.
त्यामुळे तांब्याभर पाणी हे देवघरामध्ये नक्कीच ठेवावं. तांब्यात पाणी का ठेवावे तर यामध्ये अनेक धार्मिक आणि त्याचबरोबर अनेक कारणे आहेत. सूर्यदेव तांब्याचे निवासस्थान आहे. तांब्यामुळे देवघरात सूर्य ऊर्जा येते आणि पाणी हे गंगामाईचे स्वरूप आहे. देवघरातील पाणी सतत शुद्ध मानले जाते. आता देवघरामध्ये तांब्याभर पाणी कसे ठेवावे आणि त्याचपासून आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय देखील करायचा आहे, त्याबद्दलची आता आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. देवघरात तांब्या कसा ठेवावा? तांबे स्वच्छ असावा, त्यावर डाग काळेपणा नसावा. रोजचे पाणी रोज बदलावे, मागच्या दिवशीचे पाणी वापरू नये. तांब्याचे तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेकडे करावे, ही दिशा शुभ असते. पाणी भरताना मनात एक वाक्य म्हणावे, माझ्या घरात शांती, सुख आणि लक्ष्मी येऊ दे. पाण्यात तुळशीचे एक पान ठेवले तर परिणाम 10 पट वाढतात. आपल्याला कोणत्या चुका टाळायच्या असतात? तांबे रिकामे ठेवू नका, पाणी दुसऱ्या कामासाठी वापरू नका. तांब्यात साखर, मीठ, फुलांच्या पाकळ्या टाकू नका. तांब्याचे पाणी रात्री ठेवू नका, ते सकाळीच आपल्याला ठेवायचे असते. एक तांब्या, एक वाटी पाणी आणि तुमच्या आयुष्यातील बदलाची सुरुवात होते. या छोट्याशा उपायाने लक्ष्मी स्थिर होते, घरातील अडथळे नाहीसे होतात, मनशांती होते, देवांची कृपा वाढते, घर दररोज तेजस्वी बनते. जर तुम्ही स्त्री आहात आणि रोज देवघरात तांब्याचे पाणी ठेवता तर तुम्ही फक्त एक उपाय करत नाही, तुम्ही तुमच्या घराचे नशीब बदलत आहात. देवघरात ठेवलेले पाणी हे साधे पाणी नसते, ते देवशक्तीने चार्ज झालेले पवित्र जल बनते. या ऊर्जायुक्त पाण्याचा खालील उपाय अत्यंत प्रभावी असा मानला जातो. हा उपाय जर तुम्ही केला तर जीवनातील सर्व आर्थिक अडचणी, वादविवाद आणि घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करणारा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही कसा करायचा तर सकाळी लवकर उठून स्नान करावे. देवघरात ठेवलेल्या तांब्याचा तांब्या उचलून घ्यावा. त्या पाण्यात राम, हरी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र मनात किंवा हलक्या आवाजात 11 वेळा म्हणावा. आता हे ऊर्जायुक्त पाणी घराच्या प्रवेशद्वारावर थेंब थेंब शिंपडावे, पण ओतू नये. शिंपडताना मनात एक संकल्प करावा, माझ्या घरातील सर्व नकारात्मकता निघून जाऊ दे, सुख, शांती आणि लक्ष्मीचा वास राहू दे. या उपायाने घरामध्ये नेहमी स्थायी स्वरूपामध्ये लक्ष्मी आपल्याला घरामध्ये दिसते. त्याचबरोबर हे पाणी घरातील प्रत्येक व्यक्तीने थोडे थोडे प्यावे. घरामध्ये सुद्धा आपल्याला हे पाणी शिंपडायचं असतं. या उपायाचे आपल्याला काही फायदे दिसून येतात. त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. घरात ऊर्जेने चार्ज झालेले पाणी घराच्या प्रवेशद्वारावर शिंपडले की बाहेरून येणारी नकारात्मक शक्ती घरात येत नाही. आर्थिक अडथळे दूर होतात. लक्ष्मीची ऊर्जा प्रवेशद्वारातून घरात येते. घरावर दरवाजावर हे पवित्र जल शिंपडल्याने पैशाचा प्रवाह सुरळीत होतो. घरातील वाद कमी होतात. हे पाणी वातावरणातील चिडचिड, रागाची ऊर्जा शांत करते. पती पत्नी कुटुंबातील तणाव कमी होतो.
आजारपणाचा प्रभाव कमी होतो. ऊर्जायुक्त पाणी घराची स्पंदने बदलतात. शरीरातील जडत्व, थकवा कमी होतो. घरात शांतता आणि प्रसन्नता वाढते. देवी लक्ष्मीचा वास होण्यासाठी वातावरण शुद्ध आणि शुभ शुभ होतं. नजर दोष, टोणके टोटके जे असतात त्याचा प्रभाव कमी होतो. देवघरातील पाणी हे अगदी सौम्य पण प्रभावी नजरेचा प्रतिबंधक उपाय मानला जातो. उपाय करताना काही खास महत्त्वाचे आपल्याला जे नियम आहेत तर ते पाळायचे असतात. हे पाणी फक्त सकाळी शिंपडावे. टॉयलेट, बाथरूम किंवा अपवित्र जागी हे पाणी फेकू नये. पाण्याला स्पर्श करताना मन शांत ठेवावे. शक्य असल्यास तांब्याचा तांब्या रोज धुवून स्वच्छ ठेवावा. हवे असल्यास त्यामुळे प्रत्येक घरातील महिलेने आपल्या देवघर जे असतं तर त्या देवघरामध्ये एक तांब्याभर पाणी जे आहे तर ते आवर्जून भरून ठेवावं. हे पाणी जर तुम्ही भरून ठेवलं तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व ज्या काही अडचणी आहेत ना तर त्या आपोआप दूर होताना आपल्याला दिसून येतात. पण हे नियमसुद्धा आपल्याला पाळायचे असतात की रोजच्या रोज हे पाणी बदललं गेलं पाहिजे. रोजच्या रोज तो जो तांब्या आहे ना तर तो व्यवस्थित स्वच्छ घासून पुसून त्यामध्ये नवीन पाणी आपल्याला भरायचं असतं. एक तुळशीचं पान रोज त्या पाण्यामध्ये तुम्ही टाकू शकता, पण रोज नसेल शक्य तर एखाद्या दिवशी जरी तुम्ही त्यामध्ये तुळशीचं पान टाकलं तरीसुद्धा चालू शकतं. या नियमाने किंवा हे सर्व उपाय ज्यावेळेस तुम्ही करता त्यावेळेस याचे परिणाम आपल्याला हळूहळू दिसून येतात की आपल्या घरातील सर्व वादविवाद कमी झालेले असतात, घरातील अडचणी अडथळे जे आहेत तर ते दूर होतात आणि त्याचबरोबर घरामध्ये एक वेगळ्याच प्रकारची ऊर्जा तयार होते, ज्यामध्ये घरात एकोपा त्याचबरोबर प्रेमसंबंध जे आहेत तर ते दृढ होतात. घरातील वातावरण हे सकारात्मक होते, वाईट शक्तींचा नाश होतो. ह्या सर्व गोष्टी आपल्यासोबत घडतात ज्या वेळेस आपण हे तांब्याभर पाणी आपल्या देवघरामध्ये ठेवत असतो. त्यामुळे प्रत्येक महिलेने, तुम्हाला नाही तांब्याचा तांब्या घेणं शक्य तर मग तुम्ही पितळेचा तांब्या घेऊ शकता किंवा यथाशक्ती तुम्हाला जमेल तो तांब्या तुम्ही घेऊ शकता. त्यावेळेस त्याचे नक्कीच आपल्याला फायदे जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.